नुरोद्दीन हुकूमत शेख याचा वाढदिवस साजरा. वाढवणा बुद्रुक येथील दैनिक सामनाचे वार्ताहर हुकूमत शेख यांचा ज्येष्ठ चिरंजीव नुरोद्दीन शेख यांचा 10 जून मंगळवार 2025 रोजी 8 वाजता वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वडील वार्ताहर हुकूमत शेख, भाऊ खैरुल आमीन शेख, बहीण रोमाना शेख, आदिबा शेख, उल्फत शेख, चाचा जहागीर शेख, चाचा तैमूर शेख, सर्व चाची, भाऊ अलबक्श शेख, जुनेद, आयान, रेहान, बहीण तरन्नुम, सानिया तसेच मामू जाकीर खां पठाण, अमजद खां पठाण, आझम खां पठाण, हमीद खां पठाण, मेहमूद खां पठाण, अहमद खां पठाण, अशफाक खां पठाण, सर्व मामी हैदर पठाण, फरहान आमान, रोमान, सोफियान, फैजान, आरिश, मुजजमिल, आहाद, जैद, सर्व मामा भाऊ, मामा बहिणी फिजा, मिसबा, उजमा, अलिजा, इफत, सिद्रा, सायमा आदी जण उपस्थित होते. आई वडील, भाऊ बहिणी, चाचा चाची, मामा मामी, बहीण भाऊ आदी सर्वजणांनी तोंडात केक भरून नुरोद्दीन शेख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन वाढदिवस उत्साहात साजरा केला. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.